नमस्कार, मी श्वेता आंबेकर म्हणजे मुलगी झाली हो या मालिकेमध्ये आर्याची भूमिका करते. आत्ता सगळीकडे आम्हाला हा प्रश्न विचारला जातो आहे की किरण माने यांची तुमच्याबाबत वर्तवणूक कशी आहे, ते कसे वागतात? तर मी असं सांगेन की ते माणूस म्हणून खूप चांगले आहेत. ते आमच्याशी खरंच खूप चांगले वागतात. एक को आर्टिस्ट म्हणून ते खूप उत्तम आहेत. छान पद्धतीने आमचं कॉर्डिनेट होत असतं. त्यामुळे आजपर्यंत मी डे वनपासून त्यांच्यासोबत काम करते. ह्या दीड वर्षामध्ये मी त्यांना कधीही माझ्यासमोर शिवी देताना ऐकलेलं नाही आहे. अपशब्द त्यांनी कधी वापरले नाही आहेत. ते खरंच सेटवर आम्हाला मुलींसारखं वागवतात. त्यामुळे एक फादर फिगर सेटवर आहे असं मला असं वाटतं. हे माझं मत आहे. So thank you.
सुनेला मुलीसारखी वागणूक देणारा vilas patil म्हणजेच अभिनेते kiran mane यांचा सेटवरील वागणुकीचा हा अनुभव सांगते अभिनेत्री श्वेता आंबेकर म्हणजेच मुलगी झाली हो मालिकेतली विलासची सून आर्या. kiran mane यांना राजकीय भूमिका घेतल्यानं मालिकेतून नारळ दिलेला नाही तर त्यांनी सेटवर अपशब्द वापरले, सारखे टोमणे मारले असा आरोप मुलगी झाली हो मालिकेतील किरण मानेंच्या सह अभिनेत्री त्यांच्यावर केला होता. यामध्ये दिव्या सुभाष, शर्वरी पिल्ले एवढंच नाही तर ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर यांचा सुद्धा सहभाग होता. पण त्यानंतर श्वेतासह इतर काही सह अभिनेत्रींनी पुढे येत किरण मानेंची पाठराखण केली आहे.
मी शीतल गीते, मुलगी झाली हो या सिरियलमधली अक्षरा. सध्या चर्चेत असलेल्या विषयाबद्दल आम्हाला बोलायचं आहे, kiran mane sir यांच्या वागणुकीबद्दल. kiran mane sir हे सेटवर अतिशय चांगले वागतात. म्हणजे मी त्यांच्या मुलीचं कॅरेक्टर करते, मोठी मोठी मुलगी अक्षरा. तर त्या कॅरेक्टरमुळे मी त्यांना कंटिन्युअसली आता बाबा म्हणत आले. ते बाबा म्हणणं म्हणजे वडिलांप्रमाणे रिस्पेक्ट देणं आणि ती रिस्पेक्ट सहजासहजी कोणी कोणाला नाही देत. जर त्यांची वागणूक माझ्याप्रती वाईट असती तर नक्कीच मी त्यांना ही रिस्पेक्ट नसती दिली. सो मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी माझ्यासमोर आत्तापर्यंत ना कधी अपशब्द वापरले आहेत, ना कधी मला टोमणे वगैरे मारले आहेत किंवा माझ्याबरोबर वाईट वर्तणूक केली असं अजिबात नाही आहे. मला त्यांच्याकडून आत्तापर्यंत अभिनयाबद्दल खूप काही शिकायला मिळालं आहे आणि I hope की इथून पुढे त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळेल. Thank you.
नमस्कार, मी प्राजक्ता केळकर म्हणजेच मुलगी झाली हो या मालिकेतील कल्याणी आत्याबाई. सध्या kiran mane हा विषय चर्चेत आहे. आम्हाला सतत हाच प्रश्न विचारला जातो की kiran mane यांची तुमच्याशी वागणूक कशी होती, एक स्त्री म्हणून, एक सहकलाकार म्हणून.
मला हे सांगताना काहीही प्रॉब्लेम वाटत नाही आहे, कारण किरण माने हे एक व्यक्ती म्हणून आणि सहकलाकार म्हणून अतिशय उत्तम माणूस आहेत. त्यांचं सेटवरचं वागणं आमच्याशी अतिशय चांगलं आहे, हसून खेळून. शिवाय आपला सहकलाकार जो आहे त्याच्याशी त्याला समजून घेणं, त्याला चांगल्या गोष्टी सांगणं, सीन समजून देणं, ह्या सगळ्या गोष्टी सेटवरच्या आहेत. पण मुळात हा प्रश्न येतो की एक स्त्री म्हणून त्यांनी आजपर्यंत किमान मला एक सव्वा वर्ष ते दीड वर्ष झालेलं आहे, माझ्याशी कोणतीही गैरवर्तणूक म्हणजे वाईट वर्तणूक त्यांची कधीही झालेली नाही, ना शब्दातनं ना त्यांच्या वागण्यातनं, कुठल्याही गोष्टीतून नक्कीच नाही झालेली. त्यामुळे मला ते एक उत्तम व्यक्ती वाटतात आणि उत्तम सहकलाकार देखील वाटतात. Thank you.
Star प्रवाहाची मुलगी झाली हो ही मालिका सध्या या कारणामुळे चांगलीच चर्चेत आली आहे. राजकीय पोस्ट केल्यामुळे किरण माने यांना मालिकेतून काढण्यात आल्याच्या आरोपानंतर या वादाला सुरुवात झाली. यानंतर दोन गट तयार झालेले दिसले. दोन्ही गटांकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत असले तरी कलाकार हे किरण मानेंच्या बाजूनं खंबीरपणे उभे राहत आहेत असं आता दिसून येत आहे. यानंतर हे व्हिडिओ शेअर करत किरण मानेंनी पोस्ट केली की शेवटी सत्य बाहेर येतच, सत्य शेवटी बाहेर येतच, कारण कितीही रस्ता अडवला तरी ते लपून राहू शकत नाही. सोबतच त्यांनी म्हटलंय की अनेक कलाकारांवर माझ्या विरोधात बोलण्याची सक्ती केली गेली आहे, करू द्या आरोप, जाऊ द्या झाडून, ते बिचारे पोटार्थी आहेत, अशा शब्दात त्यांनी या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय. या प्रकरणानंतर मालिकेचं शूटिंग ज्या साताऱ्यातील गावात सुरू आहे ते शूटिंगही बंद पाडण्याबाबतचं एक पत्र व्हायरल झालं होतं. पण ग्रामस्थांनी प्रोडक्शन आणि चॅनलची बाजू ऐकून घेतल्यानंतर शूटिंगला आता परवानगी देण्यात आली आहे. सध्या हे प्रकरण बरंच गाजतंय. एका बाजूने किरण माने हे चुकीचे आहेत हे म्हटलं जातंय, तर दुसऱ्या बाजूने किरण मानेंची पाठराखण सुद्धा केली जाते. त्यामुळे अद्याप स्पष्टता मिळालेली नाहीये. या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmat filmyला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.